दामोदरराव जेव्हा दुपारच्या कडकुणातून घरी परतले तेव्हा ते घामाणे ते पूर्ण भिजून गेले होते घरात पाऊल टाकताच त्यांनी स्वयंपाकघराकडे आवाज दिला कुसुम पटकन एक ग्लास पाणी आण जीव नुसता निघायच्या बेतात आहे लिंबू सरबत कर बरं काळी धडधडायला ला लागले इतकं ऐकताच कुसुमताई क्षणाचाही विलंब न लावता स्वयंपाकघरात गेल्या आणि लिंबू सरबत तयार करू लागल्या काही मिनिटातच त्या सरबताचा ग्लास घेऊन आल्या थंडसर गोडसर लिंबू पाणी घशाखाली उतरल्यावर दामोदर रावांना थोडा दिलासा मिळाला पण अंगभर घाम व उकाड्यामुळे त्यांचा रक्तदाब खूपच खाली गेला होता एक खोल श्वास सोडत ते म्हणाले आता हा उन्हाळा सहन होत नाही पण काय करणार महागाई इतकी वाढली की महागाईच्या सुरुवातीलाच या महिन्याच्या सुरुवातीला सगळे पैसे संपतात वरून कूलरही बंद पडलाय कुसुमताईंनी लगेच सुचवलं अहो दोन्ही मुलांच्या खोलीत ए सी आहेच आपणही एखादा सेकंड हँड ए सी घेऊया ना घेऊया ना दामोदररावांनी टॉवेलने कपाळ व मानपुसत सरबताचा ग्लास टेबलावर ठेवला आणि म्हणाले तू बरोबर बोलतेस या महिन्यात आल आपली एफ डी मॅच्युअर होते त्यातून एक ए सी सहज घेता येईल आणि लाईट बिल तर मीच भरतो हे ऐकून कुसुमताईंनीही एक खोल श्वास घेतला कारण त्यांच्या सुनांना त्यांच्याशी काहीही देणं घेणं नव्हतं लग्न झाल्यापासूनच त्या सासू सासऱ्यांशी क्वचितच बोलत घरातील कोणतीच जबाबदारी त्यांनी घेतली नव्हती त्या फक्त आपल्या नवऱ्यासाठी जेवण बनवत हे पाहून दामोदरराव व कुसुमताईंनी कोणताही वाद न घालता सरळ सांगून टाकलं होतं तुम्ही आमची काळजी करू नका फक्त तुमच्या नवऱ्याला वेळेवर जेवण द्या त्यांनी कधीच आपली जबाबदारी मुलांवर किंवा सुनांवर टाकली नव्हती त्यामुळे घरात कधी भांडणं झालीच नाहीत आणि वातावरणही शांत र राहत होतं कुसुमताईंनी कधी सासूपणाची कडक भूमिका घेतली नाही स्वयंपाकघराची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली होती घराचा खर्च सगळ्यांनी मिळून उचलला होता लाईट बिल दामोदर राव आपल्या पेन्शनमधून भरत आणि ओरलेला खर्च दोन्ही मुलं करत ज्याला जे हवं ते स्वतः करून घेत असे तरीसुद्धा मुलांचा स्वार्थी व्यवहार पाहून दामोदररावांच्या मनात कडवटपणा ये कारण मुलांच्या संगोपनासाठी त्यांनी अनेक त्याग केले होते पण लग्नानंतर मुलांनी आपापल्या बायकोच्या बाजूने उभं राहणं पसंत केलं दुसऱ्या दिवशी दामोदररावांची तब्येत अधिक बिघडली आणि त्यातच त्यातच कुसुमताईंच्या माहेरी भावाची प्रकृती गंभीर असल्याचं कळालं त्याची काळजी घेणारे कोण त्याची त्याची काळजी घेणारं कोणी नसल्याने दामोदररावांनी कुसुमताईंना एकट्यानाच गावी पाठवलं आता दामोदररावांच्या जेवणाची जबाबदारी दोन्ही सुनानवर आली पण ही जबाबदारी त्यांना अजिबात रुचली नाही हे त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट होतं ओट वाकडे डोळ्यात नाराजी आणि देहबोलीत नाखुशी दामोदररावांना डायबिटीज असल्याने त्यांना सकाळी नऊ वाजता नाश्ता अवश्य असे आणि त्यानंतर पण दोन्ही सुना सकाळी दहा वाजल्याशिवाय खोलीतून बाहेर पडत नसत म्हणूनच त्यांनी मुलांना आधीच सांगून ठेवलं होतं जोपर्यंत तुमची आई परत येत नाही तोपर्यंत तो तुमच्या बायकांना सांगा मला सकाळी नऊ वाजेपर्यंत नाश्ता द्यायला दोन्ही मुलं काहीच न बोलता आपल्या खोलीत निघून गेली पण त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी लपली नाही कारण दोघांनाही ठाऊक होतं की त्यांच्या बायका सासऱ्यांची सेवा करणार नाहीत दुसऱ्याच दिवशी सकाळी नऊच्या सुमारास दोन्ही सुना स्वयंपाकघरात होत्या मात्र भांड्याचा कांठाळ्या बसणारा आवाज त्यांचा राग उघड करत होता दामोदर राव खोलीतून बाहेर आले तेव्हा त्यांना मोठ्या सुनबाईंचं बोलणं कानावर पडलं म्हातारी गावाला जाऊन बसली आणि हे ओझं आपल्या डोक्यावर टाकून गेली यावर छोटी सुनबाई कुरकुरत म्हणाली या म्हाताऱ्याचे किती नाटक आहे नाष्टा जेवण जेवणबरोबर एक वाजता चहा चार वाजता अरे देवा या सासूबाई कधी परत येणार आणि हे दिवस कधी संपणार त्यात मुलं रात्रभर झोपू देत नाहीत रात्री दोन वाजता झोप लागते आणि सकाळी लवकर उठून महाराजांसाठी नाश्ता बनवायचा सुनांचं हे बोलणं ऐकून दामोदररावांच्या मनात चटका बसला आणि कुसुमताईंनी त्यांना कधी उपाशी ठेवलं नव्हतं नऊ वाजण्याआधी गरमागरम नाश्ता मिळणं हे जणू नियमच होतं पण आज मात्र सुनाने टेबलावर फक्त पाच रुपयांच्या बिस्किटचा पुडा आणि एक कप चहा ठेवला चहा असाही की त्यात नावापुरती पावडर टाकलेली पाणीच पाणी पहिला घोट घेताच दामोदररावांनी कप बाजूला सारला अशा चहाची त्यांना सवयच नव्हती सुना मात्र पाया आपटत आपल्या खोलीत परतल्या त्या दिवशी ऊन तळपत होतं आणि आंघोळ करून सुद्धा दामोदरराव घामाणे चिंब झाले होते वरून हा पानचट चहा दिवसाची चवच गेली होती त्यांनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि स्वयंपाकघराकडे गेले तेथे पाहिलं तर रात्रीची खरकटी भांडी अजूनही सिंकमध्ये तशीच पडली होती कुसुमताई असते आता स्वयंपाकघर चकाचक असतं त्या झोपण्याआधी भांडी स्वच्छ धुवून स्वयंपाकघर आवरून झोपत पण सोना वेगळ्याच मनात आलं तर काम करायचं नाही तर तसंच ठेवायचं कधी कधी तर जेवण जेवणसुद्धा न बनवणं हा त्यांचा काही नवीन नव्हतं अशावेळी मुलं आईकडे येऊन म्हणायची आई आज तू बाबांसाठी जे केलं आहेस ते आम्हालाही वाढ अर्पिताची तब तब्येत बरी नाही आहे दुसरा मुलगा लगेच म्हणायचा हो आई विनाही आजारी आहे मुलांना उपाशी पाहून कुसुमताई गुपचूप काहीतरी शिजवून त्यांना वाढत असत त्या नेहमी साधं पण गरम गरम आणि ताजं अन्न करत दामोदर रावांना वाढणं त्यांनी कधी कल्पनेतही केलं नव्हतं पण आज दुपारी सुनांनी त्यांच्या ताटात रात्रीची शिळी भाकरी आणि वास मारणारी भाजी ठेवली पहिला घास गिळता दामोदरांना उलटीसारखं उलटीचा त्रास झाला ताट बाजूला सारत ते मोठ्या सुनबाईकडे पाहून म्हणाले सुनबाई मला फक्त एक ग्लास दूध दे त्यांच्या आवाजात उपेक्षा नव्हती पण खोल निराशा होती जी शब्दांनी नाही तर नजरेतून स्पष्ट उमटत होती पण दामोदरराव एवढंच बोलले होते तोच मोठी सून ओरडली बाबा तुमचं तर ना, नाटकच सुरू आहे कधी भाजी भाकरी हवी असते तर कधी दूध रोज नवे फरमान मोठ्या सुनेचं बोलणं ऐकून दामोदररावांच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसून लागला आणि कुसुमताईंनी आधीच समजावून सांगितलं होतं सुनांशी वाद घालू नका पण आता त्यांचा संयमच भांड संपलं होतं ते चिडून म्हणाले तू तु तुझ्या बापाला असं जेवण वाढलं असतंस का भाजीचा वास चांगलाच येतो आहे आणि भाकरी तर शिळीच आहे हे ऐकताच मोठी सून भडकली तिचा चेहरा रागाने लाल झाला तिरस्काराने म्हणाली एक काम करा सासूबाईंना परत बोलावून घ्या तुमचं लाडक तुमचं लाड करणं त्यांनाच जमतं आम्हाला मात्र ही नाटकं सहन होणार नाहीत कधी हे नको कधी ते नको भाजी छान आहे तुम्हालाच कसला वास वा कसला वास येतोय फरमायशी करताय जणू या घराचा सगळा खर्च तुम्हीच चालवता असं म्हणून ती रुसून आपल्या खोलीत निघून गेली दरवाजात उभा असलेला नातू सोनू हे सगळं पाहत होता दामोदररावांनी ओलसर झालेले डोळे पुसले आणि आपल्या खोलीकडे वळले तेवढ्याच सोनू धाव स्वयंपाकघरात गेला फ्रीजमधलं दूध पेल्यात होतलं आणि आजोबांजवळ जवळ आणून म्हणाला बाबा हे दूध घ्या दामोदर दावांचं हृदयप्रेमानं भरून आलं त्यांनी नातवाला उचलून घट्ट कवटाळलं कपाळावर चुंबन घेतलं आणि हळूच म्हणाले माझं रक्त आहेस ना म्हणून तुला आजोबांचा त्रास दिसतोय सोनू हसून म्हणाला बाबा काळजी करू नका मी मोठा झालो की माझ्या बायकोला सांगणार माझ्या आईबाबांना शिळं जेवण दे म्हणून एवढं बोलून त्यांनी डोळा मारला आणि हसला जनूबा आजोबांचा राग पळून लावणारा हा होता एका क्षणात दामोदररावांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं करून आज पनीर बनवलं होतं पण दिसायलाही विचित्र पने आणि चवीनं तर अजूनच वाईट फक्त टोमॅटोची पेस्ट टाकून केलेलं दामोदररावांनी पहिला घास घेतला आणि संतापून म्हणाले हे कसलं जेवण केले फक्त टोमॅटो टाकून आंबट करून ठेवले तुमच्या आईने कधी असे बेच स्वादिष्ट जेवण बनवलं होतं का तुमच्या दोघांच्या बायका तर श्रीजातीला कलंक आहेत साधं जेवणही जमत नाही मोठा मुलगा शांतपणे म्हणाला बाबा एवढं वाईट नाहीये त्यांनी स्वतःला आणि मुलांना वाढवून घेतले थोडा वेळ थांबून तो पुढे म्हणाला आईला जेवण बनवता येतं कारण ती शिकलेली नाही पण आजच्या मुली उच्च शिक्षित आहे असतात त्यामुळे घर सांभाळायला वेळ नसतो आम्ही हे समजून घेतोच की हे ऐकता दामोदररावांचा रावांचा राग भडकला उच्च शिक्षण उच्च शिक्षण म्हणजे सासू सासऱ्यांचा अपमान करायचा परवाना आहे की काय जर शिक्षण घेतल्यावर ना धर, घर घड घर, घर नीट चालतं ना माणुसकी जपली जाते तर तुझी आडा आई शंभरपट चांगली तिने कधी माझ्या आईवडिलांसमोर आवाज चढवला नाही ना मला असं बेस्वादिष्ट जे अन्न दिलं लग्नाआधी तुझ्या आज आवडीची भाजी नसेल तर आईवर ओरडायचास आई हे कसलं जेवण दिवसभर थकलो आहे कमीत कमी माझ्या आवडीची भाजी तरी बनव आता मात्र बायको जे काही बनवते ते तुला चालतं असं म्हणून दामोदरराव खुर्ची मागे सारून उठले आणि म्हणाले जेवण झाल्यावर बाजारातून दही आण मी दह्याबरोबर भात खाईन आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मला ब्रेड आणि शुद्ध तूप देखील आण ब्रेड तू आण दूध मी स्वतः आणतो आणि तुझ्या बायकोला सांग खोलीतच बसून राहा मला नाश्त्यासाठी तिची काही गरज नाही असं म्हणून दामोदरराव रागाने आपल्या खोलीत निघून गेले कुसुमताईंना माहेरा जाऊन फक्त पाच दिवस झाले होते पण दामोदररावांची अशी अवस्था झाली होती की घरात राहणंच अवघड झालं होतं त्यांनी कुसुमताईंना फोन लावला फोनवर त्या हुंदके देत रडत होत्या थोडा वेळ समजावून सांगितल्यानंतर दामोदररावांनी विचारलं दामोदर विचारलं आणखी किती दिवस तिथे राहणार आहेस कुसुमताई त्यावर म्हणाल्या दादांची तब्येत बरी नाही आणि तुम्हाला तर माहिती आहे दादाच्या सुना कशा आहेत दादाला थोडं बरं वाटेपर्यंत काही दिवस अजून राहते त्याला बरं वाटलं की परत येते तेव्हा दामोदरराव शांत व पण ठाम आवाजात म्हणाले तुझं तिथं राहणं गरजेचं आहे पण जर तू तिथे राहिलीस तर कदाचित मी जिवंत राहणार नाही कुसुमताई घाबरून म्हणाल्या हे काय बोलताय तुम्ही तुम्हाला काहीही होणार नाही दामोदरराव म्हणाले कुसुम या दोन सुनांनी माझं आयुष्य अक्षरशः नर्क बनवलं आहे कधी पाताळ चहा तर कधी शेळी भाकरी कधी वास मारणारी भाजी तुला माहिती आहेच मला असलं जेवण सहन होत नाही आणि काही बोललं की त्यांचं तोंड बंदच होतं नाही मी हे एक दिवसही सहन करू शकत नाही मी कधीच तुला माहेरी जाऊ नको असं म्हटलं नाही तुझीच मजबुरी मला समजते पण देवासाठी पण देवासाठी जेवढं शक्य होईल तेवढं लवकर ये आप असं बोलून दामोदररावांनी फोन ठेवला पुढच्या दोन दिवसातच कुसुमताई परत आल्या स त्या सात दिवसात दामोदररावांनी कसाबसा दही आणि ब्रेड खाऊन वेळ काढला त्यावर कुसुमताई परतल्या तेव्हा त्यांनी दीर्घ श्वास सोडला हळूहळू दिवस सरत होते पण कडक उन्हामुळे दोन्ही वृद्ध दाम्पत्य त्रस्त होते दामोदर रावांच्या शरीरावर घामोळ्या उठल्या होत्या अंग खाजू लागलं होतं थोडा घाम आला तरी अंग जळजळत होतं उकाड्यामुळे दोघंही अस्वस्थ झाले होते आधीच मुलांनी स्पष्ट सांगितलं होतं आमचा खर्च खूप वाढलाय आता अजून एक एसी लावणं शक्य नाही त्यामुळे दामोदर रावांनी मनाशी ठरवलं आता स्वतःच्या पैशाने चांगला ए सी घेणार मुलांना काही घे गे देणं घेणं नाही स्वतः ए सी झोपतात आणि आईबाबांसाठी कूलरही नाही एवढं ठरवून त्यांनी एक ए सी खरेदी केला आणि आपल्या खोलीत बसवला हे पाहून दोन्ही सुना चकित झाल्या संध्याकाळी मुलं घरी आली तेव्हा सुनांनी लगेच कान भरले दोघेही मुलं रागाने आईवडिलांच्या खोलीत गेली बाबा तुम्ही सांगितलं की तुम्ही बाबा तुम्ही सांगितलंही नाही की एसी घेणार आहात त्यावर दामोदरराव म्हणाले सांगून काय फायदा तुम्ही तर आधीच नकार दिला होता आधी कूलर वापरत होतो तो, तो खराब झाला म्हणून हा ए सी घेतला आयुष्यभर फक्त संघर्षच केला म्हातारपणात तरी थोडी शांती मिळू दे तुम्हाला दोघांना चांगल्या नोकऱ्या लागल्या तेव्हा वाटलं होतं की आमचे दिवसही सुधारतील पण नशीबच खोटं पण नशीबच खोटं ठरलं दामोदररावांचं बोलणं थांबतच नव्हतं तेवढ्यात कुसुमताई मध्ये पडल्या असं बोलू नका थोडं शांत व्हा मग त्या मुलांकडे वळल्या आणि समजावत म्हणाल्या कूलर खरा कूलर खराब झाला होता आणि तुझ्या वडिलांना व मलाही अंगावर मोठमोठ्या मुट घामोळ्या आल्या उठल्या होत्या म्हणूनच मीच त्यांना सांगितलं एसी घेऊन या आता हा उकाडा सहन होत नाही आम्ही म्हातारे झालो आहोत थोडी सोय आम्हालाही हवी असं म्हणून कुसुमताईंनी दामोदररावांचा शर्ट वर केला आणि मुलांना त्यांची पाठ दाखवली संपूर्ण पाठीवर मोठमोठ्या मुट घामोळ्या आल्या होत्या हे पाहून मुलं गप्प झाली आणि लाजल्यासारखी आपल्या खोलीत निघून गेली दामोदरराव आणि कुसुमताई सी अगदी काळजीपूर्वक वापरत होते पण सुना मात्र तो चोवीस तास सुरू ठेवत महिनाभरानंतर जेव्हा वीज बिल पंधरा हजार रुपये आलं तेव्हा मात्र मुलांनी घरात गोंधळ घातला ते रागाने बिल दामोदररावांच्या चेहऱ्यावर फेकत म्हणाले बाबा बघा या महिन्यात किती मोठं बिल आलंय आता हे कोण भरणार मुलाचं बोलणं ऐकून दामोदररावांनी राग आला त्यांनी फरशीवर पडलेलं बिल उचललं आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाली एवढा का ओरडतोस घरात तीन ए सी चालू असतात मग एवढं बिल तर येणारच ना तेवढ्यात मोठा मुलगा संतापून म्हणाला मग आता हे बिल भरणार कोण त्यावर दामोदर राव म्हणाले याआधी जवळपास दहा बारा हजार रुपये यायचंच की दहा हजार रुपयांचं बिल मी माझ्या पेन्शनमधून भरलं भरत होतो यावेळी फक्त पाच हजार रुपये जास्त आले ते तुम्ही दोघांनी भरावं मोठा मुलगा चिडून म्हणाला बाबा मला काही लॉटरी लागलेली नाही की मी हे पाच हजार रुपये उगाच भरू घर खर्च आधीच वाढला आहे आणि माझ्या मुलांच्या शाळेची फीज सत्तर हजार रुपये आहे मी एवढे पैसे देऊ शकत नाही तेव्हा छोटा मुलगा म्हणाला मला काय लाखो रुपयाची पगार आहे का मलासुद्धा मुलाच्या ॲडमिशनसाठी वीस हजार रुपये भरायचे आहेत आता दामोदर रावही संतापून म्हणाले एवढ्या वर्षापासून तुमच्या खोलीत लावलेले ए सीचं बिल मीच भरत आलो आणि स्वतः उकाड्यात झोपलो आज मी माझ्या खोलीत ए सी लावला तर तुम्हाला त्रास होतो आहे ठीक आहे इथून पुढे प्रत्येकाने स्वतःचा खर्च स्वतः करायचा आपापलं वीज बिल प्रत्येकानं स्वतः भरायचं मी माझं भरेल आणि घरखर्चाची गोष्ट माझा आणि माझ्या बायकोचा खर्च माझ्या पेन्शनवर सहज वागेल हे ऐकताच मुलांचे डोके भडकले मोठा मुलगा थेट म्हणाला ठीक आहे तुम्हाला असं करायचं असेल तर या घरातून निघा तुमचं सामान बांधा दामोदरराव रागाने म्हणाले हे माझं घर आहे मी का माझं घर सोडून जाऊ दोन्ही मुलं पुढे आली आणि वडिलांवर हात उचलण्याच्या तयारीत होती तेवढ्यात कुसुमताईमध्ये येऊन म्हणाल्या तुम्हाला लाज वाटत नाही का तुमच्या बापावर हात उचलताना पण मुलांनी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही उलट त्यांनी त्यांना जोरात ढकललं त्यावर त्या भिंतीवर आपटल्या आणि खोली को आणि खाली प कोसळल्या कुणी त्यांच्याकडे पाहिलंच नाही मुलांनी पुढे जाऊन दामोदररावांचा हात घट्ट पकडला आणि मोठा मुलगा ओरडत म्हणाला म्हातारेया हे घर फक्त तुझं नाही आमच्यावर दादागिरी करू नकोस आम्ही एवढं बिल भरू शकत नाही आणि जर कूलर खराब झाला होता तर आम्हाला सांगायचं होतं आधीच महागाईमुळे टेन्शन आहे तेवढ्यात छोटा मुलगा राहुल त्या तो म्हणाला दादा यांच्याशी वाट वाद घालून काहीच उपयोग नाही तो ए सी काढून विकून टाकूया नवीन आहे लगेच विकला जाईल आणि या दोघांना स्टोअरूममध्ये बंद करू उरलेलं आयुष्य ते तिथेच घालवतील त्यांच्यासाठी हीच योग्य जागा आहे मुलांच्या तोंडून हे शब्द ऐकून कुसुमताईंच्या डोळ्यात पाणी आलं त्या भिंतीला धडू धडकून पडल्या होत्या पण कसंबसं स्वतःला सावरून उभ्या राहिल्या आणि दामोदररावांच्या जवळ जाऊन उभ्या राहिल्या दोन्ही मुलांनी त्यांचं सामान बांधून स्टोअरूममध्ये फेकलं तिथे ना पंखा होता ना प्रकाश तुमची खरी जागा इथेच आहे आम्ही हा एसी विकून टाकणार आहोत असं म्हणत त्यांनी तो एसी विका विकलाही दामोदर आणि दामोदरराव आणि कुसुमताई रडतच बसली त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मुलांसाठी घालवलं पण आता हा दिवस पाहावा लागला सुखाचे क्षण त्यांनी कधी मनो मनोमनही इच्छिले होते ते तर दूरच राहिले उलट अपमानाचाच घाव बसला होता स्टोर मधला उकाडा असही होत होता घरावर पूर्णपणे मुलांचा कब्जा होता आईवडिलांच्या खुलीलाही कुरूप लावलं होतं जेणेकरून ते पुन्हा तिथे पाऊल ठेवू शकणार नाहीत गरम वाऱ्याचे झोत चेहरा झोंबत होता घामाने उठलेल्या घामोळ्यांच्या जखमा भडकत होत्या शेवटी एका रात्री त्यांनी घर कायमचं सोडण्याचा निर्णय घेतला आणि तिथून निघून गेले सकाळी चारही मुलं चारही मुलं आणि सुना उठल्यावर त्यांना ते याची काहीच परवा नव्हती उलट घर पूर्णपणे आपल्या ताब्यात आल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता पण जसे दोन्ही भाऊ ऑफिसला निघाले तसं दारात आईवडिलांना उभं पाहून ते क्षणभर थबकले मोठा मुलगा संतापाने ओरडला आलात का परत वाटलंच होतं कायमचा पिच्छा सुटला पण नाहीच तुम्हाला कुठे चैन पडते परत आलात ना एसीची हवा खायला थांबा देतो तुम्हाला एसीची हवा असं म्हणत तो त्यांना ढकलायला निघाला तेव्हा समोर पोलीस दिस दिसताच त्याची सारी उर्मी क्षणात नाहीशी झाली तसं काही नाही साहेब बाबांना डॉक्टरकडे घेऊन चाललो होतो पण ते काही ऐकत नाहीत त्यांना खूप दिवसापासून खोकला आहे राहुल पोलिसांना पाहून अडखळत म्हणाला इन्स्पेक्टर साहेबांनी आत पाऊल टाकत क कर, कडाडून कर, उत्तर दिलं मला वाटतं औषध यांना नाही तर तुलाच हवंय दोन्ही भाऊ संकोचून एकमेकांकडे पाहू लागले नाही साहेब हा आमच्या घरचा मामला आहे आम्ही आपापसात सोडून घेऊ मोठा मुलगा वडिलांकडे पाहत म्हणाला बाबा तुम्ही काही बोलत का नाही सांगा ना की आपण डॉक्टरकडेच जात होतो ते ऐकताच दामोदररावांचा चेहरा संतापाने लाल झाला त्यांनी पुढे होत थेट त्याच्या गालावर जोरात चपराक लावली आणि ते म्हणाले निर्लज्ज तुला काय वाटलं आम्हाला स्टोर रूममध्ये को कुन, कोंडून तू कोंडून ठेवशील आणि स्वतः ए सी खाली मजेत लोळशील विसरू नकोस अजूनही या घराचा मालक मीच आहे निघ इथून आणि पुढे कधीच तुझं तो तोंड मला दाखवू नकोस एन इन्स्पेक्टर साहेब या सर्वांना घेऊन जा आपल्या वडिलांचं असं रूप पाहून आज चौघांच्याही पायाखालची जमीन सरकली मुलं आणि सुना एकमेकांकडे पाहू लागली दोन्ही मुलं पुढे येऊन वडिलांसमोर विनवण्या करू लागली पण पन्दा, दामोदर रावांनी त्यांचा एकही शब्द ऐकून घेतला नाही क्षणात चौघांनाही पोलिसांच्या ताब्यात दिलं पहिल्यांदाच मुलांच्या डोळ्यामध्ये भीती होती आणि सुन्यांच्या डोळ्यात पश्चाताप पण आता खूप उशीर झाला होता ज्या घरात आई बापाला मायेची ऊब त्या घरात मुलांच्या कधीच सुखाची सावली